आपले लाडके अजितदादा पवार मला ते सासरचा माणूस असं म्हणतात कारण त्यांच्या पत्नी सुनेत्राताई आणि मी आम्ही मराठवाड्यातले आहोत त्यामुळे ते मला तो खूप मान देऊन बोलतात आणि मला ते फार आवडतं कुणाला आवडत नाही मागे एका महिन्यापूर्वीच आम्ही एका कार्यक्रमाला एकत्र होतो आणि व्ही आय पी रूममध्ये ते आणि मीच होतो तर माझ्या चेहऱ्यावरती आपसूक थोडेसे तर त्यांना वाटलं हे हा सासरचा बाबा काहीतरी निवेदन घेऊन आलाय असं त्यांना वाटलं तर मला म्हटलं तुझं काय निवेदन आहे आता नटाचं काय निवेदन असतं मी म्हटलं सर माझ्या नाटकाला या तर त्यांनी आधी घड्याळ पाहिलं मला म्हटले आत्ताच आहे का म्हटलं आत्ता नाही पुण्यात जेव्हा प्रयोग असेल तेव्हा तुम्ही नाटकाला या ते म्हटले मी शनिवार रविवार पुण्यात असतो मी म्हटलं मग तेव्हा प्रयोग लावतो तुम्ही तेव्हा या खूप चर्चा आणि गर्दी होते म्हटलं मी कुणाला सांगणार नाही तुम्ही जीन्सची पॅन्ट टी शर्ट आणि हुडी घालून या तर ते ते परत त्याच्यावर त्यांचे प्रश्न एवढे छान होते आता उपमुख्यमंत्री आपल्या नाटकाला येण्याविषयी बोलत आहेत म्हटल्यानंतर आपल्याला जरा छान वाटतं ना मला म्हटले दोन नाट दोन वाक्यामध्ये तुझ्या नाटकाचं महत्त्व सांग मी म्हटलं आता दोन वाक्यात काय सांगणार यांना मी म्हटलं सर एक तर माझं नाटक मी लिहिलेलं आहे दुसरं ते एका अशा पुंडलिक नावाच्या कीर्तनकाराचं नाटक आहे जो आई आणि बायकोच्या कचाट्यात सापडलेला आहे तर ते म्हटले ह्या वाक्याने मला काही फार इम्प्रेस नाही केलं म्हटलं आता आपल्याकडे राहिलं एकच वाक्य उपमुख्यमंत्री आपल्या नाटकाला येणार म्हणजे काहीतरी महत्वाचं बोलायला पाहिजे ना मी म्हटलं सर माझं नाटक अशी गोष्ट दाखवतं ज्या संसारामध्ये तीनही पात्र फार महत्वाची असतात ते म्हणाले आता मी नाटकाला येतो <laughs> आणि त्यांनी मला वचन दिलं की ते माझ्या नाटकाला येतील कधी येणार आहे ती तारीख आमची अजून ठरलेली नाही पण अजितदादा शब्दांचे पक्के आहेत ते माझ्या नाटकाला नक्की येतील याची मला खात्री आहे